Praise the Lord. नाताळाची कथा तुम्हाला खरंच माहीत आहे का? बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की ज्या मलाही माहीत नव्हत्या, ज्या आपल्याला माहीत नसतात, परंतु देव त्याच्या पवित्र आत्म्याने त्याच्या वचनातून आपल्याला प्रगट करत असतो. आणि नाताळाचा खरा आनंद, ख्रिस्ताच्या जन्माचा खरा आनंद, की ह्या दिव्य गोष्टी कशा रीतीने देवाने त्याच्या वचनाची पूर्तता केली, कशा रीतीने ख्रिस्ताचा जन्म झाला, भविष्यवाण्या पूर्ण झाल्या, हे ज्यावेळेस आपण पाहतो, हे ज्यावेळेस आपल्याला कळू लागतं, त्यावेळेस आपण स्तब्ध होतो, मंत्रमुग्ध जसं काही होतो. आणि त्यावेळेस आपल्याला नाताळाचा खरा आनंदाचा अनुभव येऊ लागतो. ह्या संदेश मालिकेचं नाव आहे नाताळाविषयीचे आश्चर्य, आणि ह्या सिरीजमधला आजचा हा दुसरा भाग आहे, ख्रिस्ताच्या जन्माविषयीचे आश्चर्य भाग दोन. आणि पहिल्या भागामध्ये आपण हे पाहिलं की जे बाळ जन्मलं त्याच्याविषयी भविष्यवाणी अशी होती की ते सर्वसमर्थ देव होईल, सनातन पिता होईल, ते त्याला ते पवित्र असं जन्मेल. आणि म्हणून ते एक आश्चर्य आहे की कोणतंही बाळ ह्या जगामध्ये पवित्र असं जन्माला येत नसतं, त्याच्यामध्ये पापी स्वभाव माणसाचा आलेला असतो. परंतु ह्या बाळाविषयीचं आश्चर्य वैशिष्ट्य हे होतं की त्याचा जन्म नैसर्गिकरित्या झालेला नव्हता, तर देवाच्या पवित्र आत्म्याकडून झाला. हे रहस्य आपण मागच्या वेळेस पाहिलं की कशा रीतीने प्रभू येशू ख्रिस्त हा देव पण आहे आणि मनुष्य पण आहे, पूर्ण देव पूर्ण मनुष्य. आणि हा जसा काही पॅराडॉक्स, विरोधाभास आहे, परंतु हे खरं आहे, सत्य आहे. आज आपण दुसरं आश्चर्य किंवा दुसरा एक विरोधाभास पाहूया जो आपल्याला उत्पत्तीच्या पुस्तकात आढळतो. किती विशेष आहे नाही का? नाताळविषयीची, प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माविषयीची भविष्यवाणी उत्पत्तीत सुद्धा आपल्याला आढळते. आणि ह्या भविष्यवाणीविषयी आपण पाहताना आपण वाचूया उत्पत्तीचं पुस्तकाचा एकोणपन्नासावा अध्याय आणि दहावं वचन, जेनेसिस फॉर्टी नाईन टेन. या ठिकाणी एक भविष्यवाणी अशी आहे की प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माविषयी की तो कोणत्या घराण्यातला असेल, तो यहुदी इस्रायलचा असेल, परंतु त्या कोणत्या वंशातला आणि कोणत्या घराण्यातला असेल. यहुदाकडचे राजवेत्र ज्याचे आहे तो येई तोवर ते त्याच्याकडून जाणार नाही, शासनदंड त्याच्या पायामधून ढळणार नाही, राष्ट्रे त्यांची आज्ञांकित होतील.
ही भविष्यवाणी उत्पत्तीच्या पुस्तकात प्रभू येशू ख्रिस्ताच्या म्हणजे इस्रायलाच्या मसीहाविषयीची आहे, जी आपल्याला आढळते. आणि या भविष्यवाणीत असं म्हटलेलं आहे की प्रभू येशू ख्रिस्त हा यहूदा वंशातून जन्माला येईल. ते वचन बघा, उत्पत्ती एकोणपन्नास आणि वचन दहा. यहूदाकडचे राजवेत्र ज्याचे आहे आणि ज्याचे आहे त्या ठिकाणी जो मूळ इब्री शब्द आहे तो आहे शिलो. म्हणजे शिलो येई तोवर यहूदाकडून राजवेत्र जाणार नाही. शिलो म्हणजे ज्याचं जे आहे, टू हुम it belongs, राजवेत्र जाणार नाही. म्हणजे यहूदाच्या घराण्यातून एक राजा निघेल, एक राजा उदयास येईल यहूदाच्या घराण्यातून. आता यहूदा आपल्याला माहिती आहे की यहू याकोबाच्या बारा पुत्रांपैकी एक पुत्र होता. तो अतिशय दुष्ट किंवा पापी असा मनुष्य होता आणि त्याने केलेला पाप आपल्याला उत्पत्तीच्या अडोतीसाव्या अध्यायात आढळतं, जेनेसिस थर्टी एट. आपल्याला माहीत आहे की ज्यावेळेस त्याचा पुत्र मरण पावला आणि त्याची सून विधवा झाली त्यावेळेस काय झालं, ही कथा आपल्याला उत्पत्तीच्या अडोतीसाव्या अध्यायात आढळते की यहूदा कसा एका वेश्येकडे गेला आणि ती वेश्या त्याची स्वतःची सून निघाली, जिने त्याला आकर्षित केलं, मोहित केलं. कारण तिने नियमाप्रमाणे ठरवलेलं होतं की भाऊ जर मरण पावला तर त्याच्या भावाने वंश चालवावा, हा त्या संस्कृतीचा त्या काळातला नियम होता. परंतु यहूदाने तसं केलं नाही. आपल्या मृत मुलाच्या पत्नीचं म्हणजे आपल्या सुनेचा विवाह त्याच्या दुसऱ्या मुलाबरोबर केला नाही, म्हणून तिने हे सर्व घडवून आणलेलं आणि तिने त्याला आकर्षित केलं, मोहित केलं. परंतु तो पापी असल्यामुळे तो त्या पापाला बली पडला. आणि ही घटना शास्त्रात लिहिलेली आहे. ही एक हॉरिबल स्टोरी आहे. आणि शास्त्राचं वैशिष्ट्य हे की देवाच्या माणसांनी केलेल्या चुका आणि पापं जशाच्या तशा पवित्र शास्त्रात आपल्याला आढळतात, कारण ते देवाने लिहिलेलं पुस्तक आहे. माणसाने जर लिहिलं असतं तर माणसं स्वतःच्या चुका उणेवा कधी नोंदवित नाहीत, परंतु हे देवाने लिहिलेलं देवाचं वचन पवित्र शास्त्र असल्यामुळे माणसांच्या उणीवा, पाप, चुका जशाच्या तशा लिहिलेल्या आपल्याला आढळतात. म्हणजे उत्पत्ती अडोतीसमध्ये आपण वाचतो की यहूदाने आपल्या सुनेशी अनैतिक संबंध ठेवला तिच्याबरोबर कुकर्म केलं आणि काय घडलं हे आपण जरा वाचू. उत्पत्ती अडोतीस चोवीस ते तीस या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, ही घडलेली घटना आहे. या गोष्टी सुमारे तीन महिने झाले तेव्हा, म्हणजे तीन महिन्यानंतर ज्यावेळेस तो त्याला वाटलं की ती आपली सून ही वेश्या आहे, तिच्याकडे गेला. तीन महिन्यानंतर काय झालं, कोणी यहूदास सांगितले की तुझी सून तामार हिने वेश्याकर्म केले व त्या शिंदकळीमुळे तिला गर्भही राहिला आहे. तेव्हा यहूदा म्हणाला, तिला बाहेर काढून जाळून टाका. बघा, तो वेश्येकडे गेला, त्याने पाप केलं, त्याचं त्याला काही वाटत नाही, पण तिने पाप केलं, वेश्या व्यवसाय केला, म्हणून तो म्हणतो की तिला ताबडतोब बाहेर काढा आणि जाळून टाका. किती वेळेस असं होतं की आपल्याला आपले पाप, आपल्या चुका दिसत नाही, परंतु दुसऱ्याने केलेले पाप, चुका ताबडतोब दिसतात. आपण म्हणतो की देवाने त्यांना लगेच शिक्षा दिली पाहिजे, पण आपल्या स्वतःचं काय? आणि हेच या ठिकाणी घडलेलं आहे. यहूदा म्हणाला, तिला बाहेर काढून जाळून टाका. तिला बाहेर काढले तेव्हा तिने आपल्या सासऱ्याला निरोप पाठवला की ह्या वस्तू ज्या पुरुषाच्या आहेत त्याच्यापासून मला गर्भ राहिला आहे. आणखी ती म्हणाली, नीट डोळे उघडून पहा, ही मुद्रिका, हा गोफ व ही काठी कुणाची आहे ती. म्हणजे तिने ज्यावेळेस तो तिच्याकडे गेला, काही वस्तू त्याच्या आपल्याकडे ठेवून घेतलेल्या होत्या पुरावा म्हणून, आणि आता ती तो पुरावा सादर करीत आहे. बघा, यहूदाने त्या ओळखून म्हटले की माझ्यापेक्षा ती अधिक क्षमापात्र आहे. यहूदाने लगेच ओळखलं की त्या वस्तू आपल्या स्वतःच्या आहेत. आणि मग तो म्हणतो की कारण मी आपला पुत्र शेला तिला नवरा करून दिला नाही, यापुढे त्याने कधी तिच्याशी संबंध ठेवला नाही, म्हणजे अनैतिक संबंध ठेवला नाही. तिच्या प्रसूतीसमयी तिच्या पोटात जुळी आहेत असे दिसून आले. आता बघा, शास्त्र सांगतं की फसू नका, तुमचं पाप तुम्हाला धरून देईल, है ना, की पाप कधी लपत नसतं. मनुष्य जे पेरतो त्याचीच कापणी करेल. त्याला वाटलं की काही होणार नाही, परंतु ती त्याची सून त्याच्याकडून प्रेग्नंट राहिलेली आहे आणि तिच्या पोटात जुळे आहेत असं दिसून आलं. वचन अठ्ठावीस, तिला वेदना होत असता एका बालकाचा हात बाहेर आला, म्हणजे डिलिव्हरीच्या वेळेस. तेव्हा सुईणीने त्याच्या हाताला लाल सूत बांधून म्हटले, पहिला हा बाहेर पडला.
त्याने आपला हात आखडून घेतला तेव्हा त्याचा भाऊ बाहेर पडला. तेव्हा सुईन किंवा नर्स म्हणाली, तू आपल्यासाठी कशी वाट फोडलीस? म्हणून त्याचे नाव पेरेस असे पडले. मग ज्याच्या हाताला लाल सूत्र बांधले होते तो त्याचा भाऊ बाहेर पडला आणि त्याचे नाव जेरह ठेवले. म्हणजे दोन जुळे मुलं झाले, पेरेस आणि जेरह. आता भविष्यवाणी आपण वाचली उत्पत्ती एकोणपन्नास दहामध्ये की शिलोमधून, म्हणजे ज्याचे राजवेत्र आहे तो यहूदाच्या घराण्यातून येईल. म्हणजे राजघराण्यातून सत्ताधीश, सत्ता चालवणारा, इस्रायलावर सत्ता चालवणारा एक राजा उदयास येईल यहूदाच्या घराण्यातून. पण यहूदाने हे पाप आपल्या सुनेबरोबर केलेलं आहे. मग आता प्रॉब्लेम असा आहे की ही भविष्यवाणी कशी पूर्ण होऊ शकते? प्रभू येशू ख्रिस्त जर यहूदा वंशातला, lion of the tribe of Judah, यहूदा वंशाचा सिंह, तर ही भविष्यवाणी कशी पूर्ण झाली? कारण या ठिकाणी यहूदा भ्रष्ट झालेला आहे. त्याच्या वंशातून देवाचा पुत्र इस्रायलचा मसीहा येणं अशक्य नाही आहे. आणि याच्यासाठी आपल्याला मोशेच्या नियमशास्त्रात देवाने काय नियम दिलेला होता हे आपण जरा वाचूया. अनुवादाचं पुस्तकाचा तेविसावा अध्याय, अनुवाद तेवीस आणि दोन, या ठिकाणी असं लिहिलेलं आहे, अज्ञ म्यागमानाने म्हणजे अनैतिक संबंधाने जन्म पावलेल्या मनुष्याने परमेश्वराच्या मेळ्यास येऊ नये. म्हणजे ज्या व्यक्तीचा जन्म अनैतिक मार्गाने झालेला आहे त्या माणसाला देवाच्या मंदिरात किंवा देवाच्या मंदिरात प्रवेश नव्हता, एंट्री नव्हती, असं मोशेच्या नियमशास्त्रात सांगितलं परमेश्वराने. त्याने परमेश्वराच्या मे मेळ्यास म्हणजे परमेश्वराची भक्ती करायला त्याच्या मंदिरात येऊ नये. आणि मग पुढे काय लिहिले बघा, त्यांच्या दहाव्या पिढीपर्यंत त्यांच्यातल्या कोणीही कधीच परमेश्वराच्या मेळ्यास येऊ नये. म्हणजे अशा मनुष्याच्या दहा पिढ्यापर्यंत कोणीही परमेश्वराची भक्ती करायची नाही, इस्रायल लोकांसोबत मंदिरात यायचं नाही, कोणतंही अर्पण आणायचं नाही. हा देवाचा नियम होता, नियमशास्त्राचा. आणि म्हणून प्रश्न असा आहे की मग दाविदाचे पुत्र आणि यहूदाचे पुत्र आणि यहूदाच्या घराण्यातून इस्रायलचा मसीहा प्रभू येशू ख्रिस्त किंवा उत्पत्ती एकोणपन्नास दहामध्ये सांगितलं शिलो म्हणजे ज्याचं राजवेत्र आहे तो कसं काय जन्माला येईल?
आता याचं उत्तर आपल्याला अनुवाद तेवीस दोनमध्ये असं आढळतं की जरी हा नियम होता की परमेश्वराची भक्ती करायला त्याने मंदिरात येऊ नये, परंतु देवाने अशी आज्ञा केली होती की दहा पिढीपर्यंत त्यांच्या वंशातल्या कोणी येऊ नये. म्हणजे दहा पिढ्या संपल्यानंतर त्या व्यक्तीच्या घराण्यातले परमेश्वराची भक्ती करायला येऊ शकतात. म्हणजे हा जो शाप होता तो फक्त दहा पिढ्यापर्यंतचा होता. दहा पिढ्यानंतर त्या व्यक्तीच्या घराण्यातले लोक परमेश्वराची भक्ती करायला त्याच्या मंदिरात येऊ शकतात, ते नॉर्मल इस्रायली यहुदी जीवन जगू शकतात. म्हणजे हा शाप दहा पिढ्यानंतर ती व्यक्ती आणि ते घराणं त्या शापातून मुक्त होईल. म्हणजेच यहुदा वंश दहा पिढ्यापर्यंत परमेश्वराची भक्ती करू शकणार नव्हते, त्यांनी केली नाही, परंतु दहा पिढ्यानंतर ते करू शकले आणि त्यांनी केली. आणि म्हणून मत्तयकृत शुभवर्तमानाचा पहिला अध्याय आणि वचनं तीन ते सहामध्ये आपण काय वाचतो? प्रभू येशू ख्रिस्ताची वंशावली पहिल्या अध्यायात दिलेली आहे, जी सहसा कोणी वाचत नाही, परंतु ती महत्त्वाची आहे, कारण शास्त्रात विनाकारण उगीचच काही लिहिलेलं नाही. मत्तयने ते शुभवर्तमान यहुदी लोकांना उद्देशून लिहिलेलं आहे आणि यहुदी लोक कुळ, वंश, जात ह्या गोष्टी बारकाईने पाहत असत. आणि म्हणून मत्तयने प्रभू येशू जर इस्रायलचा मसीह आहे तर तो अब्रामाची संतती असला पाहिजे, दाविदाच्या घराण्यातला असला पाहिजे, यहुदा वंशातला पण असला पाहिजे. हे सर्व सिद्ध करण्यासाठी ही वंशावळी लिहिलेली आहे. आणि तिसऱ्या वचनापासून काय लिहिलंय बघा, मत्तय एक आणि वचन तीन, यहुदाला तामारेपासून पेरेस व जेरह झाले. आपण नुकतंच वाचलं उत्पत्तीमध्ये की ते जुळे मुलं झाले, पेरेस आणि जेरेह. आणि हेच या ठिकाणी लिहिले, यहुदाला तामारेपासून, तामार त्याच्या सुनेचं नाव होतं, यहुदाला तामारेपासून पेरेस व जेरह हे झाले. म्हणजे बघा, दहा पिढ्यानंतर तो शाप संपला, यहुदाचं घराणं शापातून मुक्त झालं, म्हणून त्यांचा उल्लेख प्रभू येशूच्या वंशावळीत आहे,
Praise the Lord.
म्हणून हे या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि मग पुढं काय लिहिलंय बघा, आपण पाहू मोजून की खरंच दहा पिढ्यानंतर हे झालं का. यहुदाला तामारेपासून पेरेस व जेरह झाले, पेरेसाला हेस्रोन झाला, हेस्रोनला अराम झाला, अरामाला अमिनादाब, अमिनादाबाला नहशोन, नहशोनाला सलमोन, सलमोनाला राहाबेपासून बवाज, बवाजाला रुथेपासून ओबेद, ओबेदाला इशाय आणि इशायाला दावीद राजा झाला.
आणि आपल्याला माहिती आहे की प्रभू येशू ख्रिस्त दाविदाच्या घराण्यातून आला, परंतु दावीद कधी झाला? दहा पिढ्यानंतर. आता आपण मोजू खरंच हे दहा पिढ्यानंतर झालं का? तिसऱ्या वचनापासून बघा, मत्तय एक तीन, यहूदा पहिली पिढी, नंतर पेरेस व जेरह दोन, नंतर हेस्रोन तीन, आरामाला अमिदाब चार, अमिदाबाला नहशोन पाच, नहशोनाला सलमोन सहा, सलमोनाला राहाबेपासून बवाज सात, बवाजाला ओबेद आठ, ओबेदाला इशाय नऊ आणि इशायाला दावीद दहा. आणि जसं अनुवाद तेवीस दोनमध्ये सांगितलं होतं की दहा पिढ्यापर्यंत म्हणजे दहा पिढ्यानंतर हे शापातून मुक्त होत होते. बरोबर दहाव्या पिढीमध्ये आपण पाहतो की ईशाला दावीद राजा जन्मला. आणि अशा प्रकारे प्रभू येशू ख्रिस्त दाविदाच्या घराण्यातून जन्माला आला. किती विशेष आहे नाही का? याच्यावरून आपल्याला काय दिसून येतं? की याच्यावरून हे दिसून येतं की जरी हे लोक परिपूर्ण नव्हते, पापी होते, तरी देव कृपा करणारा, पापाची क्षमा करणारा असल्यामुळे देवाने त्यांच्यावर कृपा केली, दया केली आणि ते देवाच्या घराण्यात प्रभू येशू ख्रिस्ताच्या वंशावळीत प्रभू येशूच्या घराण्यात आले. Praise the Lord, hallelujah. किती विशेष आहे, जरा विचार करा की कशा रीतीने शास्त्रलेख पूर्ण होत आहेत, कशा रीतीने भविष्यवाण्या पूर्ण होत असतात. हालेलुया. हे किती अद्भुत आहे बघा. आता मत्तयच्या पहिल्या अध्यायामध्ये यहुदी लोक त्यांच्या वंशावळीत, त्यांच्या घराण्यात स्त्रियांचं नाव कधीही घेत नसत, पुरुषांचंच वंशावळीत नाव येत असत. परंतु मत्तय एकमध्ये आपल्याला चार स्त्रिया अशा आढळतात की ज्यांच्यापैकी तीन वेश्या होत्या आणि एक मूर्तिपूजक होती. आणि ह्या चार स्त्रिया प्रभू येशूच्या वंशावळीत आलेल्या आहेत. याच्यावरून काय? याच्यावरून हे दिसून येतं की नियमशास्त्र मोशेच्या द्वारे आले, पण कृपा व सत्य येशू ख्रिस्ताच्या द्वारे आले, है ना. ऊर्ध्वलोकी देवाला गौरव, पृथ्वीवर मनुष्यात शांती, त्यांच्यावर म्हणजे मनुष्यावर देवाचा प्रसाद किंवा कृपा झालेली आहे. प्रभू येशू ख्रिस्त न्याय करायला नाही, कृपा करायला आला. शिक्षा द्यायला नाही, तारण करायला आला. आणि ही कृपा ह्या वंशावळीत हे जे लोक, ह्या ज्या पुरुष आणि स्त्रिया कसे होते, त्यांनी काय काय केलं, याच्यावरून आपल्याला दिसून येतं की कशी परमेश्वराने त्यांच्यावर कृपा केली आणि कृपा करणारा इस्रायलचा मसीहा प्रभू येशू ख्रिस्त जगाचा तारणारा जगात आला.
हे एक नाताळाचं आश्चर्य आहे. जरा विचार करा. आणि म्हणून मी तुम्हाला विचारतो की नाताळची स्टोरी खरंच तुम्हाला माहीत आहे का? मलाही बऱ्याचशा गोष्टी माहीत नव्हत्या. आपल्याला हे कोणी सांगितले नव्हते, कधी आपण ऐकलेलं नव्हत्या. पण जेव्हा आपण देवाचं वचन प्रार्थनापूर्वक अभ्यास करतो, मनन करतो, तेव्हा तो एक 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 गोष्टीचं प्रगटीकरण आपल्याला देतो. आणि जसं जसं आपल्याला समजायला लागतं तसं तसं नाताळाची उत्सुकता, प्रभू येशू ख्रिस्त कोण आणि तो कशासाठी जगात आला, हे ह्या गोष्टी किती दिव्य आहेत, किती अद्भुत आहेत, हे समजून वाचून आपण थक्क झाल्याशिवाय राहत नाही. आणि हा नाताळाचा खरा आनंद आहे, हा खरा थ्रिल आहे. आता आणखी एक विरोधाभास किंवा आणखी एक आश्चर्य आपल्याला नाताळाविषयीचं. आता ख्रिस्त आणि ते ख्रिस्ताच्या जन्मगावाविषयीचं आहे की त्याचा जन्म कुठे होईल आणि कोणत्या गावावरून त्याला ओळखतील. मिखाचा पुस्तकाचा पाचवा अध्याय आणि याच्या दुसऱ्या वचनामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म कोणत्या गावात होईल हे सांगितलेलं होतं. किती विशेष आहे नाही का? त्याच्या जन्माच्या सातशे वर्षापूर्वी त्याचा जन्म कसा होईल हे यशयाने सांगितलं, कुमारिका गर्भवती होईल. मिखाने सांगितलं की कोणत्या देशात कोणत्या गावात होईल. आणि परमेश्वराने जे सांगितलं होतं त्याच्याप्रमाणे तंतोतंत पूर्ण झालेलं आहे. याच्यावरून काय समजतं? याच्यावरून हे समजतं की पवित्र शास्त्र किती अचूक, किती ॲक्युरेट आहे, की ते एक दंतकथा नाही, ते एक आणखी एक धर्माचं पुस्तक नाही, तर ते जिवंत देवाचं जिवंत वचन आहे. परमेश्वर आपला शब्द पूर्ण करणारा आहे. आणि मिखाच्या पुस्तकाच्या पाचव्या अध्यायाच्या दुसऱ्या वचनात प्रभू येशूच्या जन्माविषयीची, त्याचा जन्म कोणत्या गावी होईल याविषयीची भविष्यवाणी आहे. आपण वाचू. हे बेथलेहेम एफ्राता, यहूदाच्या हजारामध्ये तुझी गणना अल्प आहे. म्हणजे हजारो खेड्यांमध्ये तू अगदी अल्पसा खेडा आहे, तरी तुझ्यामधून एक जण निघेल, तो माझ्यासाठी इस्राएलाचा शास्ता किंवा राज्यकर्ता किंवा राजा होईल. त्याचा उद्भव प्राचीन काळापासून आहे. म्हणजे त्याचं पृथ्वीवर येणं जाणं प्राचीन काळापासून आहे. म्हणजे काय, प्रभू येशू ख्रिस्त मानव रूपाने बाळ म्हणून जन्मण्यापूर्वी ह्या जगात येऊन गेला? हो, अनेक वेळा येऊन गेलेला आहे. आणि एक सिरीज मी नाताळापूर्वी सुरू केली होती, यूट्यूबवर तुम्ही पाहू शकता की जुन्या करारातील ख्रिस्त. जुन्या करारात अनेक वेळा वेगवेगळ्या रूपाने त्याने दर्शन दिलं, तो पृथ्वीवर येऊन गेलेला आहे. म्हणून या ठिकाणी दिलं की त्याचा उद्भव प्राचीन काळापासून, अनादी काळापासून आहे.
तर त्याचा जन्म बेथलेहेमात होईल असं सांगितलेलं होतं. आणखी एक भविष्यवाणी जी होती ती याच्यापेक्षा थोडी वेगळी आहे. होशे अकरा आणि एक, इस्रायल लहान मूल असता त्याच्यावर माझी प्रीती बसली, आणि आता ऐका, मी त्याला आपला पुत्र म्हणून मिस्रातून बोलवले. मिस्रातून बोलवले, मिस्र देशातून. आणि यशया अकरा आणि याचं पहिलं वचन या ठिकाणी म्हणजे बघा, बेथलेमातून त्याचा जन्म होईल, मिस्रातून त्याला बोलवत जाईल, म्हणजे मिसर देशसुद्धा त्याच्याशी संबंधित आहे आणि म्हणजे तो मिसर देशात सुद्धा जाईल. आणि मग यशया अकरा एक मध्ये आणखी एक भविष्यवाणी आपल्याला आढळते, ती अशी, यिशयाच्या बुंधाला घुमारा फुटेल. यिशया म्हणजे दाविदाचा बाप. यिशयाच्या बुंधाला घुमारा फुटेल, त्याच्या मुळातून फुटलेली शाखा फळ देईल. बुंधाला आणि शाखा हे दोन शब्द जर अंडरलाईन करा, म्हणजे यिशयाच्या घराण्यातून एक शाखा उत्पन्न होईल. आणि जखऱ्याच्या पुस्तकात आपण वाचतो की प्रभू येशू ख्रिस्ताचं दुसरं शीर्षक आहे शाखा, the man who is called the branch, तो मनुष्य जो शाखा असा आहे. आता नाझरेत, नाझरेतकर येशू असं त्याला म्हणते, जे सांगितलेलं होतं मत्तय दोन तेवीसमध्ये, ती भविष्यवाणी नाझरेत हा शब्द इब्री शब्द नाझेर याच्यापासून आलेला आहे, ज्याचा अर्थ आहे बुंधा किंवा शाखा, शूट ऑर अ ब्रांच. किती विशेष आहे नाही का? नाझरेतकर येशू म्हणजे तो इस्रायलच्या यिशयाच्या बुंधाला फुटलेला घुमारा आणि एक शाखा आहे. म्हणजे बघा, आणि हे पूर्ण कधी झालं? ज्या ज्या भविष्यवाणी आता आपण वाचल्या, मत्तय दोन एक मध्ये आपण वाचतो की त्याचा जन्म बेथलेहेमात झाला. मत्तय दोन तेरामध्ये आपण वाचतो की ज्यावेळेस हेरोदाने लहान लेकरांची कत्तल करण्याची ऑर्डर काढली, आदेश दिले, त्यावेळेस देवदूताने योसेफाला सांगितलं की तू आपलं बाळ आणि मरियाईला घेऊन मिसर देशात निघून जा, आणि तो मिसर देशात गेला. आणि यशया अकरा एक, होशे अकरा एक मध्ये सांगितलेली भविष्यवाणी की मिस्रातून मी तुला बोलावलेले आहे, ती भविष्यवाणी तेव्हा पूर्ण झाली. आणि मत्तय दोन तेवीसमध्ये सांगितले की त्याला ते नासरेत या गावी जाऊन राहिले.
आणि म्हणून प्रभू येशूला नासोरी येशू असं म्हणतील. म्हणजे बघा, मसीहाच्या गावाविषयी, जन्माविषयीची तीन ठिकाणं आहेत, बेथलेहम, मिसर आणि नासरेत. आणि हे एक नाताळाचं आश्चर्य आहे. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.